नमस्कार नमस्कार नमस्कार, तुमचं सहर्ष स्वागत आहे DGD Navodaya या यूट्यूब चॅनलवर. आज आपण स्कॉलरशिपचा भाग म्हणजे शब्दांच्या जाती आज पाहणार आहोत. तर शब्दांच्या जातीचा पहिला भाग आहे नाम. नाम, बरोबर. नामाची डेफिनेशन पाठ करायची तुम्हाला काहीच गरज नाही आहे. का गरज नाही आहे? तुम्हाला फक्त समजून घ्यायचं आहे की हे कसं असतं, काय असतं. तर शब्दांच्या जातीचा पहिला नाम आहे आणि त्याचं वाक्य आहे कोणत्याही दृश्य अदृश्य, हे द हा, हे द आणि अदृश्य सजीव निर्जीव वस्तूला नाम असे म्हणतात. नामाची डेफिनेशन पहा. कोणत्याही दृश्य अदृश्य सजीव निर्जीव वस्तूला नाम असे म्हणतात. आता याचे उदाहरण पहा. उदाहरण गुलाब, मोगरा, आंबा, फळ, चिकू. आता हे झालं नाम. काय झालं? नामाची डेफिनेशन झाली रे. आता नंतर काय पाहायचं आपल्याला? हे कळालं असेल. नामामध्ये काय प्रकार आहेत? तीन प्रकार आहेत. पहिला आहे नामाचे तीन प्रकार: सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम.
सामान्य नामाची डेफिनेशन आहे. म्हणजे सामान्य नाम म्हणजे आपण काय उदाहरण घेऊयात का, कारण की उदाहरण पटकन कळते. तर उदाहरण आहे, जसं तुमचं नाव जर मुकेश असेल तर त्याला सामान्य नामामध्ये तुम्ही काय म्हणाल? मुलगा. तो मुकेश पण म्हणणार आणि तो मुलगा पण म्हणणार. का? ते मुकेश त्याचं विशेष नाम झालं, विशेष नाम मुकेश आहे त्याचं. आणि त्याचा गुण म्हणला तर तुम्ही म्हणणार हुशार, मग हुशार मुकेश त्याचा गुण झाला मुकेश. जर तुम्ही इथे मुकेश घेतल्या ना, मग हे मुकेश मुकेश विशेष नाम झालं आणि हे जे हुशार आहे ते झालं आपलं भाववाचक नाम. आणि सामान्य नामामध्ये तुम्ही त्याला म्हणणार मुलगा. तर हे झालं सामान्य नाम. मुलगा, मुलगी म्हणजे त्याची नावं माहितीत का आपल्याला? नाही. तुम्ही एका नवीन मित्राला भेटाल, म्हणजे मित्र नाही, मित्र नसतेच ना, मित्र बनवाल तर तुम्ही त्याला आधी त्याचं नाव विचाराल, मग तो त्याचं नाव सांगणार. नाहीतर तुम्ही काय म्हणणार? ए मित्रा. काय म्हणणार? ए मित्रा, तू माझ्यासोबत मैत्री करतोस का? मग तिथं काय आला? मित्रा, म्हणजे मित्र आला. मग त्या मित्राचं नाव काय? मुकेश नाव आहे. तर हे विशेष नाम झालं. मग सामान्य नामामध्ये तुम्ही त्याला मित्र असे म्हणणार. तर नंतर आहे विशेष नाम. तर विशेष नाम बघा, आताच सांगितलं विशेष नाम. जातीतील एका वस्तू, प्राणी, ठिकाण यांना जे विशेष नाम दिलेले जाते त्याला नाम. तर त्या मुलाचं नाव मुकेश आहे. जर आपण समीर नाव धरलं, समीर, समीर खूप हुशार आहे.
आहे. आपण म्हणतो समीर हुशार आहे, मग याचे काय झालं? समीर, समीर हे झालं आपलं विशेष नाम. जर आपण त्याला मुलगा म्हणलं असलं तर मुलगा हे सामान्य आहे आणि हे भाववाचक आहे हुशार. खूप खूप सोप्या पद्धतीने सांगतो, फक्त लक्ष द्या. तर हे क्लिअर झालं. तर अजून एक पाहूयात. नाव घेतलं मी आशुतोष. आशुतोष, आशुतोष हे नाव घेतलं, मग हे काय झालं? विशेष नाम. विशेष नाम इथं घेतलं आशिष, बरोबर आशिष घेतलं, अश्वत. तर हे विशेष नाम झाले की नाही? विशेष नाम झाले, विशेष नाम नक्कीच झाले. तर आता आपण कोणत्या भागाकडे वळायचं हे कळालं असेल. तर आता जाऊयात भाववाचक. हे तर लई सोपं हो. गुण, त्याचा गुण कळायला पाहिजे, धर्म कळायला पाहिजे आणि भाव. आता ही अशी वाक्य आहे, नाही सॉरी धर्म नाही, जात, जात हा, सॉरी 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 सॉरी. त्याच्यात त्याचा गुण कळायला पाहिजे आपल्याला, जात कळायला पाहिजे आणि भाव कळायला पाहिजे. तो खूप हुशार आहे, हुशार, हुशार त्याचा गुण झाला. म्हणजे हे हुशार हे भाववाचक आहे. अजून पवित्र, पवित्र हे पण भाववाचक आहे. सौंदर्य भाववाचकच आहे ना. सुंदर, कुरूप, अजून अजून काय? चालाक, चतुर, चतुराई, हे त्याचे गुण झाले. मग हे याच्यावरून कळते की हे काय भाववाचक नाम आहे. काय? भाववाचक नाम. भाववाचक नाम. आता आपल्याला सर्वनामाकडे वळायचंय. तर सर्वनाम हे तर सर्वांनाच येते. कसं येते? तर तो, ती, तिला, तिने, तिच्याशी, तिच्यात, काय काय ते येते, ते काय असते, ते ते काय झाले मग? ते झाले आपले सर्वनाम. ते काय झालं? सर्वनाम. सर्वनाम झालं ते. आता सर्वनाम बघूयात. सर्वनामाची वाक्य काय? सर्वनाम काय वाक्य? नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. काय ते सर्वनाम? तर सर्वनामे बघा, मी, आम्ही, तू, तुम्ही, अजून तो, ती, ते, त्या, हा, हे. आता याला सर्वनाम कशाला म्हणलंय? मी याऐवजी मी मी म्हणलं मी घरी गेलो, तर या जागी आपण अतुल नाव घेतलं, अतुल घरी गेला. मग अतुल आपण आपल्याला म्हणतोय ना, मग ते काय जाणार? मी होणारच. आम्ही, आम्ही म्हणजे एक ग्रुप आहे, त्यात संदेश असे खूप जण आहेत, संजय, संदेश, आणि ते काय म्हणतात, सर्वांचे नाव घेत बसाल का? नाही, ते म्हणणार आम्ही. तू, आता तू, एकाचं नाव आहे आशुतोष. आशुतोष तू काय करतोयस? तू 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 आलं की नाही? आपण त्या जागी काय म्हणत असतो? तू काय करतोयस. मग हे पण सर्वनाम. तुम्ही, तुमचा एक मोठा भाऊ असेल तर तुम्ही काय म्हणाल त्याला? तुम्ही कुठे गेल्या होत्या? तुम्ही त्याच्या नावाने बोलणार का? नाही. तो एकाचं नाव आहे असं समजून घ्या, मोठा आहे तुमच्याहून आणि तुम्ही तुमच्या पॅरेंट्सला सांगितलं तो मला मारतोय. मग तोच्या जागी आपण काय घेणार? तोच्या जागी आपल्याला एक नाव घ्यावं लागेल. तो म्हणजे काय? म्हणजे तो राजू मला मारतोय, राईट आहे. मग ती, ती मला मारते. आता कोणती मुलगी असेल ती म्हणणारच ना, ती मला मारते. मग ती जेव्हा मोठी असेल म्हणून ती ती. मग ते, ते खूप गाढव आहे, त्याच्या जागी तुम्ही नाव घेणार का? नाही. त्या, त्या काकू मला घरी जा म्हणल्या, हे पण येऊ शकतं. हा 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 गेम मला पाहिजे. आता तुम्ही बाहेर गेला कुठं मॉलला, तिथं तुम्हाला chess, carrom, badminton, cricket, bat, ball मिळणार. मग तुम्ही म्हणणार हा बॉल मला पाहिजे, हा चेंडू मला पाहिजे. हे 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 मला आवडते म्हणून मी करतो. हे म्हणजे काय? TV पाहणे, मोबाईल बघणे, अभ्यास करणे, अजून खेळणे. हे मला आवडते म्हणून खेळ. हे खेळ मला आवडते, या जागी आपण खेळ हा शब्द घेतला असला तर सर्वनाम हे येत होतं का? नाही येत. तर हा व्हिडिओ मोठा बनणार आहे, तर तुम्ही काळजी घेऊ नका, मी करतो आणि तुम्हाला पूर्ण बघवायचं आहे. तुम्हाला आज सर्वनाम, आज आपण फक्त सर्वनाम पाहूयात, नाहीतर विशेषण पण घेऊयात. सर्वनाम, मग हे सर्वनाम आहेत, हे सर्वनाम आहेत. आता तुम्हाला सगळं सांगितलं मी. आता पुढचा भाग काय? पुढचा भाग विशेषण. विशेष नाम नाही बरं का. नामाऐवजी विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. गोड आंबा, बा गोड आंबा, आंबा हे काय झालं? नाम, नाम झालं आंबा. भव्य इमारत, भव्य इमारत, मोठी इमारत. हिरवी पाने, उंच पर्वत. म्हणजे हे इमारत, पाने, पर्वत हे काय झाले ना, हे झाले विशेषण. आता आता आपण थंड हे झालं विशेषण, पिवळी, सुकलेली, अजून सावली हे विशेषण झाले. देखणी, तर हे विशेषणी झाले. आता आपण कशाकडे जाऊयात? क्रियापद. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. सॉरी हा, विशेषण नाही, बघा क्रियापद. क्रियापद म्हणतात. क्रिया काय आता? क्रिया. मी अन्न खातो, खातो काय खातो? अन्न खातो. जर मी लिहिलं असेल, हे लिहिलं असेल मी अन्न, काय अन्न खाल्लं, खातो, खाईन, कोणता तरी काय, मी पाणी पितो, मी पाणी पी.